बीड जिल्ह्यामध्ये गेल्या काही महिन्यांपासून वाळूचे टेंडर काढण्यात आलेले नाही. वाळू उपलब्ध नसल्याने त्याचा परिणाम बांधकाम व्यावसायिकांसह कामगार, मजूर यांच्यावर झाला आहे. जिल्हा प्रशासनाने वाळूचे टेंडर काढून वाळू सुरू करावी यासह इतर मागण्यांसाठी RCC बांधकाम कामगार संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला होता. या मोर्चामध्ये शेकडो कामगार सहभागी झाले होते. मोर्चाने शहर दणाणून गेले होते. सदरील हा मोर्चा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून निघाला होता. कामगारांनी हातात घोषणा फलक घेऊन प्रचंड प्रमाणात घोषणाबाजी केली. या घोषणांनी नगर रोड परिसर दणाणून गेले होते. मोर्चामध्ये जिल्हा अध्यक्ष aleempatel, Shaikh Mukhtar, Moinuddin Farooq Momin, Shaikh Amjad Bandu Dalvi, Syed Azmat Ali, Shaikh Moinuddin, Maruti Shinde, Kazi Abrar, Ejaz Ghulam, Ifroz Kader Shaikh, Trimbak Bade, Asaram Raut, Shaikh Isakuddin, Syed Ilyas, Momin Iftikhar, Kalu Beg, Shaikh Taslim, Zakir Pathan, Sanju Gaikwad, Chandrakant Kathe, Shaikh Jamil, Rahim Pathan, Rajendra Pardeshi, Faisal Shaikh, Shaikh Ahmad, Shaikh Abid, Shaikh Adil यांच्यासह आदींची उपस्थिती होती.
हे कामगार जे आहेत, सध्या आम्ही कलेक्टर साहेबाचे पशी निवेदन घेऊन आलो. आमचं मागणं हे आहे की सध्या 3 वर्षापासून जे आहे तर आपल्या बीड जिल्ह्यामध्ये वाळूचे टेंडर झालेले नाही आणि वाळूचे टेंडर नाही झाल्यामुळे जे आहे तर आपल्या पसले हजारो कामगार जे आहे तर बेरोजगार झालेले आहे. कामगाराला हाताला काम नाही आणि कामगार जे आहे तर आपल्या जिल्ह्यातले दुसरीकडे जे आहे तर काम करण्यासाठी चालले आहे. काही कामगार जे आहे तर रिक्षा चालवायला लागले, काही कामगार हातीत काम करायला लागले. ते आमचे नाका कामगार सकाळी डबा घेऊन जे आहे तर नाक्यावर येतात आणि जे आहे तर 12-1 वाजता वापस जातात, कारण की त्यांना काम लागत नाही. त्याच्यामुळे आम्ही जे आहे तर कलेक्टर साहेबापाशी हे निवेदन घेऊन आणतो की वाळू चालू करा आणि हे बेरोजगार कामगाराला जे आहे तर काम करण्याची संधी द्या. दुसरा आमचा एक मुद्दा हे होता की शासनाने जे आहे तर नाका कामगार व ग्रामीण भागाच्या कामगाराला 90 दिवसाचं प्रमाणपत्र ग्रामसेवकाला द्यावा, हे बंधनकारक आहे, GR आहे. आम्ही कलेक्टर साहेबाला वारंवार निवेदन दिले, ग्रामसेवकाला बोललो, जिल्हा परिषदून लेटर काढले, पण जे आहे तर ग्रामसेवक जे आहे तर 90 दिवसाचं प्रमाणपत्र जे आहे तर देण्यास टाळाटाळ करत आहे आणि शासनाचे जे आहे तर आदेशचं पालन करीत नाही. आमचा तिसरा मुद्दा हे आहे की आमचे हजारो जे कामगार आहे त्यांचे नूतनीकरण नोंदणी आणि जे आहे तर लाभाचे अर्ज सरकारी कामगार कार्यालयामध्ये जे आहे तर पेंडिंग आहे, 6-6, 7-7 महिन्यापासून जे आहे तर पेंडिंग आहे, ते अर्ज जे आहे तर निकाली निघत नाही. आम्ही कलेक्टर साहेबाच्या माध्यमातून हे अर्ज केले की ते अर्ज जे आहे तर लवकरात लवकर निकाली काढावे. आमचं अजून एक मागणी आहे की आमचे जे कामगार आहे, आमचे कामगाराचे तुरट्याचे फारम भरलेले आहे आमचे कामगारांनी, त्यांचे जे तो क्षुल्लक कारणावरून जे आहे तो सरकारी कामगार कार्यालयातून जे आहे तो तुरट्या काढून ते अर्ज जे आहे तो बाद करण्यात येते, रिजेक्ट करण्यात येते. 6-6 महिने जे आहे तर कामगार ते अर्ज भरून वाट पाहतो, नंतर त्याची तुरटी काढण्यात येते. तेही आम्ही कलेक्टर साहेबांना म्हणलो की जे आता आमचे हे मागणीवर आपण लक्ष घालावे. दुसरी आमची एक मागणी हे होती की आमच्यापाशी जे आहे तर नोंदीत कामगाराला सरकारी कामगार मंडळाकडून जे आहे तर एक लाभ आहे. जर कुणी कामगार काम करता वेळेस जर ते जर दुर्दैवी घटना घडली आणि ते तिथे एक्सपायर झाला तर शासनाच्याकडून त्याला जे आहे तर ते लाभ, 3 लाभ भेटतात. एक अंत्यविधीसाठी 10,000चा लाभ भेटतो, 24,000 रुपये सालप्रमाणे जे आहे तर त्याच्या पत्नीला कायदेशीर त्याच्या पत्नीला 5 वर्ष जे आहे तर ते 24,000 रुपयाचा लाभ मिळतो आणि 5 लाख रुपये त्याला जे आहे तर मदत मिळते. हे मदत आम्ही शासनाकडून, कलेक्टर साहेबाकडून शासनाला हे मागणी केली आहे की अनोंदित कामगार जे आहेत त्यांना बी हे लाभ देण्यात यावे. कारण की आपले सध्या आपले हे गेल्या वर्षाचे चालू वर्षात 3 प्रकरण असे घडलेले आहे की साईटवर आमचा कामगार भाऊ काम करत करत जे आहे तर ते पडला आणि ते तिथेही एक्सपायर झाला, तर त्याच्या कायदेशीर वारसाला ते लाभ देण्यात यावे. हे जे आहे तर आमची शासनाला कलेक्टर साहेबांच्या मार्फत मागणी आहे.
येणाऱ्या काळामध्ये जर वाळूघाट चालू नाही झाल्यावर तुमचं पाऊल काय असणार आहे आंदोलनाचं?
येणाऱ्या काळात जर आता आम्ही जे आहे तर कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं, त्यांनी आम्हाला सांगितलं आम्ही हे जे आहे तर तुमची मागणी वर पोहोचू. जर आमच्या जर येणाऱ्या काळात जर मागणी पूर्ण नाही झाली तर आम्ही ते दिशा ठरवू की आम्हाला पुढचं जे आता उपोषण कोणत्या प्रमाणे करायचं आहे.